नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. आज आपण बघणार आहोत पातळ पोह्यांचा चिवडा. हा चिवडा कसा करायचा ते मी काही टिप्ससह इथं सांगितलेलं आहे. झटपट होणारा आणि घरच्याच साहित्यात बनणारा हा चिवडा कसा करायचा, अगदी भाजण्यापासून ते एक महिना तो कसा टिकवायचा ते मी इथं सविस्तर तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तेव्हा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चला प्रथम आपण चिवड्यासाठी लागणारे साहित्य बघूया. इथं मी रेग्युलर कांदा पोहे करतो तेच पोहे घेतलेले आहे. पोहे बऱ्याच प्रकारचे मिळतात, दगडी पोहे, पातळ पोहे आणि कांदा पोहे करतो आपण ते पोहे. इथं मी तेच पोहे घेतलेले आहेत. त्यांना अगोदर व्यवस्थित चाळणीने गाळून घेतलेले आहे, त्यामुळे त्यातील बारीक पोह्यांचे तुकडे असतात ते आणि काही कचरा असतो तोही निघून जातो. नंतर मी त्यांना दोन ते तीन तास उन्हामध्ये वाळून घेतलेले आहे, म्हणजे त्यातील ओलसरपणा असतो तो निघून जातो व पोहे व्यवस्थित कडक होतात. इथं मी पाच ते सहा मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहे. नंतर भाजलेली डाळ घेतलेली आहे अर्धी वाटीच्या वर. नंतर इथं कढीपत्ता घेतलेला आहे. नंतर इथं मी रेग्युलर आपण वापरतो ती साखर घेतलेली आहे. तुम्ही याऐवजी पिठी साखरही घेतली तरी चालेल. नंतर इथं अर्धी वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहे. चला तर मग आपण आता चिवडा कसा करायचा ते बघूया. आधी आपण पोहे भाजून घेणार आहोत. आता इथं प्रथम मी कढई गरम करायला घेतलेली आहे व आता आपण इथं पोहे भाजून घेणार आहोत. पोहे भाजताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. आता मी इथं एक टीप तुम्हाला सांगणार आहे, ती म्हणजे पोहे भाजताना कढई थंड असतानाच पोहे त्यात टाकून घ्यायचे. म्हणजे जज जशी कढई तापत जाईल तसे ते पोहे व्यवस्थित गरम होत जातात आणि तेही व्यवस्थित कडक भाजले जातात. आणि कढई गरम करून त्यात जर पोहे टाकले तर ते व्यवस्थित भाजले जात नाही व ते आकसण्याची शक्यता असते. चार ते पाच मिनिटांनंतर बघू शकता आपले पोहे व्यवस्थित भाजले गेलेले आहे आणि त्यांचा रंगही थोडा चेंज झालेला आहे आणि सगळीकडे असा सुगंध दरवळतो तेव्हाच आपल्याला लगेच कळतं की आपले पोहे व्यवस्थित भाजले गेलेले आहे. हे बघू शकता. आता मी राहिलेले पोहे याच पद्धतीने भाजून घेणार आहे. मी इथं घरातीलच वापरायचे साधे कांदे पोहे करतो तेच पोहे घेतलेले आहे. तुम्ही याऐवजी पातळ पोहे घेऊ शकता, पण या पोह्यांचाही चिवडा खूप छान येतो. आता हे भाजलेले पोहे काढून घेणार आहे व त्याच कढईमध्ये मी तेल गरम करायला घेणार आहे. मी दोन ते तीन पळ्या तेल टाकून घेतलेले आहे व त्यामध्ये शेंगदाणे भाजून घेणार आहे. अगदी हलकंसं तेल गरम झाल्यानंतर आपल्याला ते शेंगदाणे वगैरे टाकून घ्यायचे. जास्त कडक तेलामध्ये तळायचं नाही, नाहीतर ते जळून जातात. एक मिनटं परतल्यानंतर मी हे शेंगदाणे आता काढून घेणार आहे. हे बघू शकता. आता त्यामध्ये मी खोबरं टाकून घेणार आहे. मी इथं कोरडंच खोबरं घेतलेलं आहे. तेही व्यवस्थित गुलाबी रंग येईल तोपर्यंत परतून घ्यायचं आहे.
त्यालाही व्यवस्थित आता काढून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये काजू वगैरे टाकू शकता. मी इथं थोडेसे बदामचे काप टाकून घेतलेले आहे. त्यांनाही व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. एक मिनिटापर्यंत असं परतल्यानंतर लगेच त्यांना काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी जी आपण भाजलेली डाळ घेतलेली होती ती टाकून घेतलेली आहे. डाळही जास्त परतायची नाही, कारण ती अगोदरच भाजलेली असते, त्यामुळे तिला एक अर्धा मिनिटच फक्त परतून घ्यायची आहे व लगेचच तिला काढून घ्यायची आहे. जास्त लालसर वगैरे करायची नाही, नाहीतर ती जास्त कडक पडते. आता आपण मिरच्या तेलात परतून घेऊया. मिरच्या चांगल्या कुरकुरीत होईस्तोवर परतून घ्यायच्या आहे. त्या जर नरम राहिल्या किंवा कच्च्या राहिल्या तर चिवडा नरम पडू शकतो. आता मिरच्याही काढून घेऊया. व्यवस्थित एक ते दोन मिनिटापर्यंत कडक होईस्तोवर परतून घेतलेले आहे आपण आणि त्यांना आता काढून घेणार आहोत. ही एक महत्त्वाची टीप आहे, ती लक्षात ठेवा. नंतर कढीपत्ताही आपण याच पद्धतीने कुरकुरीत होईस्तोवर परतून घेणार आहोत, कारण ते जर थंड झाले आणि ते जर नरमच राहिले तर आपला चिवडाही नरम होण्याची शक्यता असते. म्हणून मिरच्या आणि कढीपत्ता हा व्यवस्थित कुरकुरीत होईस्तोवर परतून घ्यायचा आहे. तुम्ही इथं कोथिंबीरही टाकून घेऊ शकता. नंतर आता आपण इथं एक चमचा मोहरी घेतलेली आहे, तिलाही व्यवस्थित परतून घ्यायची आहे व एक चमचा हळद घेतलेली आहे, थोडंसं चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता आपण हे भाजलेले पोहे टाकून घेणार आहोत. तुम्ही कढईमध्ये या पद्धतीने पोहे न टाकता कढईतलं तेल जर पोह्यांमध्ये टाकलं तरी चालेल, पण मी याच पद्धतीने हे पोहे तळते. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आपण. आता इथं मी राहिलेले पोहे सुद्धा यामध्ये टाकून घेणार आहे. थोडे थोडे करत मी हे पोहे टाकून घेतलेले आहे, कारण एक एकदम हे पोहे मिक्स केले जात नाही आणि हलक्या हाताने हे व्यवस्थित परतून घ्यायचे असे, म्हणजे याचे तुकडे होत नाही. हे बघा या पद्धतीने. आता मी हे पोहे परातीमध्ये काढून घेणार आहे, कारण आपल्याला त्यामध्ये आता सगळे पदार्थ मिक्स करायचे आहे, शेंगदाणे वगैरे सगळं मिक्स करायचं आहे, त्यामुळे मी मोठ्या परातीमध्ये काढून घेतलेले आहे. हे बघा, आता हे आपण तळून घेतलेले सगळे पदार्थ यामध्ये मी टाकून घेणार आहे.
व ते हलक्या हाताने मिक्स करायचे आपल्याला. इथं मी थोड्याशा शोपा घेतलेल्या आहे, एक चमचा ते टाकून घेतलेले आहे. आपल्याला आवडत असेल तर टाका, नाही टाकले तरी चालेल. व थोडीशी इथं साखर टाकून घेतलेली आहे. व्यवस्थित आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथं मी तुम्हाला एक टिप सांगणार आहे. तळलेले पदार्थ जास्त नितळून घ्यायचे नाही, तर त्यामध्ये थोडं तेल राहिलं तर ते पोह्यांमध्ये मिक्स करताना व्यवस्थित पोह्यांना ते लागलं जातं. बघू शकता आपले पोहे किती एकदम सुटसुटीत मोकळे आणि थोडेही चिवट असे आलेले नाही आहे. अगदी हलक्या हाताने यांना मिक्स करायचं आहे, म्हणजे चिवड्याचा चुरा होत नाही. तुम्हाला यामध्ये हळद सुरुवातीला कमी वाटत असेल, पण जसजसं त्याला मिक्स कराल तसतसं रंग येत जाईल. जर तुम्हाला रंग कमी वाटत असेल तर एक पडी तेलामध्ये एक चमचा हळद घालून थोडं गरम करून घ्यायचं आणि नंतर मग यामध्ये मिक्स करून घ्यायचं. एकदम छान रंग येतो मग. आता आपण हे प्लेटमध्ये सर्व करून घेतलेलं आहे. बघू शकता आपला चिवडा एकदम मस्त आणि कुरकुरीत असा झालेला आहे. हे बघा, एकदम त्याचे असं हातामध्ये दाबल्यानंतर पावडरच बनते. हे बघू शकता, अगदी मार्केटमध्ये मिळतो तसाच आपला चिवडा चवीला आणि दिसायलाही त्याच पद्धतीने बनलेला आहे. आता हा चिवडा महिनाभर तसाच राहण्यासाठी खास टिप्स मी तुम्हाला इथं सांगणार आहे. हा चिवडा पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे आणि थंड झाल्यानंतरच त्याला हवाबंद डब्यामध्ये भरून घ्यायचा आहे, म्हणजे तो महिनाभर तसाच राहतो, थोडाही नरम किंवा चिवट होत नाही. आणि मुलांनी जर खाण्यासाठी काही मागितले तर पटकन हा चिवडा त्यांना करून देता येतो आणि अगदी मार्केटसारखा कुरकुरीत असा हा आपला चिवडा बनतो. एक वेळा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.